अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस हा एक ऑटोइम्युन डिसीज आहे आणि हा जो आजार आहे ना, हा मणक्याला होत असतो. तर या आजारामध्ये मणका दुखणं, मान दुखणं, कंबर दुखणं, खुबा दुखणं असे प्रकार होतात आणि याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी पूर्णपणे निघून जाते. तर अशा विकारामध्ये काय करायचं, कसे उपाय करायचे, याचं जे रक्त तपास आपण करतो त्याच्यामध्ये काही गोष्टी पॉझिटिव्ह आल्या तर त्याचा काय अर्थ आहे, काही गोष्टींच्या व्हॅल्यूज वाढल्या असतील तर त्याचा काय अर्थ आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा याचा भाग असतो तो म्हणजे याचा उपाय. याचा उपाय जर एखाद्या रुग्णाने व्यवस्थित केला तर हा आजार चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये करता येऊ शकतो. तर याचे उपाय करायचे कसे हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 14 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करतोय. आमचं क्लिनिक ठाणे, पुणे, दादर आणि नवी मुंबई, नेरूळ या ठिकाणी आहे. तुम्हाला जर अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस असेल किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणाला अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस असेल तर मी एक WhatsApp group बनवतोय. त्या WhatsApp ग्रुपची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आमचा WhatsApp group अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिसचा आजच जॉईन करून घ्या. या ग्रुपमध्ये आम्ही तुम्हाला लाईफस्टाईल मॉडिफिकेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू आणि तुमची कशी मदत होईल यासाठी ते आम्ही पाहू. अँकायलोजिंग स्पॉन्डिलोसिस हा जो आजार आहे ना, याच्या नावातच सगळं काही येतं. अँकायलोजिंग म्हणजे काय, तर जॉईंट जखडणे, एकमेकांना जोडणे हा प्रकार होतो. आणि स्पॉन्डिलायटिस म्हणजे स्पाइन मध्ये सूज येणं, याचा अर्थ स्पॉन्डिलायटिस असतो. तर ज्या वेळेला स्पाइन मध्ये जखडणं होतं किंवा हे हाडं जी असतात ती एकमेकांमध्ये जुडली जातात, त्यावेळेला जो आजार होतो त्याला अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस म्हणतात. अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस का होतो याचा मी माझ्या अनुभवानुसार तुम्हाला सांगेलच, पण काही गोष्टी सगळ्यात पहिले लक्षात घ्या. हा जो आजार आहे ना, हा पुरुषांना जास्त प्रमाणामध्ये होतो ॲज कम्पेअर्ड स्त्रियांपेक्षा. त्याचबरोबर 20 वर्षापासून 40 वर्षाच्या मधल्या वयोगटातील लोकांना हा आजार जास्त करून जाणवतो. यामध्ये सगळ्यात महत्वाची लक्षणं जी असतात किंवा तुम्ही असं समजा सुरुवातीची जी लक्षणं असतात ना ती लक्षात घ्या. सगळ्यात पहिलं लोअर बॅक दुखायला सुरुवात होते, त्यानंतर हळूहळू तेच दुखणं वरती येतं, पाठीचा मणका दुखायला लागतो, मग मान दुखायला लागते, हळूहळू रेस्ट्रिक्शन व्हायला लागतात. म्हणजे आपण पुढे वागतो, मागे वागतो, मान अशी वरती करतो, इकडे करतो, इकडे करतो, तर याच्यामध्ये रेस्ट्रिक्शन यायला सुरुवात होते. सुरुवातीच्या काळातच जर या व्याधीला आपण योग्य पद्धतीमध्ये ट्रीटमेंट द्यायला सुरुवात केली तर हा आजार वाढत नाही आणि बऱ्यापैकी याला चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये ठेवता येऊ शकतो. यामध्ये आणखीन एक विशेष असतं, ते म्हणजे ज्या वेळेला हा आजार होतो त्यावेळेला या आजाराचं जे सिम्पटम्स असतात किंवा या आजाराची जी संप्राप्ती असते म्हणजे पॅथॉलॉजी, ही रक्तामध्येच घडत असते.
कुठेतरी रक्तामध्ये सूज असते असं साध्या भाषेत बोलायला काही हरकत नाही. त्यामुळे हे सूज असलेलं रक्त ज्या वेळेला जॉईंटमध्ये जातं, गुडघ्याच्या जॉईंटमध्ये जातं, त्यावेळेला त्या रुग्णांना गुडघ्याचा सुद्धा त्रास व्हायला लागतो. ज्या वेळेला मनगटामध्ये जातं त्याला मनगटामध्ये सुद्धा त्रास व्हायला लागतो. डोळ्यामध्ये जातं त्याला डोळ्यांचं सुद्धा काही वेळेला इन्फ्लेमेशन व्हायला लागतं. काही वेळेला त्वचेवरती सुद्धा काही सिम्पटम दिसायला लागतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे सिम्पटम्स यामध्ये येत असतात. आता याचे कॉमन लक्षणं जी आहेत ना ती मी तुम्हाला थोडक्यात एक लाईनीमध्ये सांगतो. सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर कंबर जखडते, पूर्ण मणका जखडतो, उठायला त्रास होतो, कधी कधी टाचा दुखायला लागतात. म्हणजे सकाळी आपण झोपून उठतो तर कंबर जखडलेली असते, उठायलाच बराच वेळ जातो. उठल्याच्या नंतर ज्यावेळेला जमिनीवरती पाय ठेवतो त्यावेळेला टाचा दुखतात, गुडघे जखडलेले असतात आणि मग हळूहळू पकडून पकडून चालत चालत जाऊन आपण आपल्या ज्या नित्य नियमित ज्या गोष्टी करत असतो त्या करतो आणि मग थोड्या वेळाने हे जॉईंट मोकळे होऊन जातात, काही त्रास राहत नाही. त्याचबरोबर याच्यामध्ये कधी कधी आतमधून बारीक ताप जाणवतो रुग्णांना. म्हणजेच रुग्णाला असं वाटत असतं की मला आतमधून कणकणी आलेली आहे, आळस येतो, काही करण्याची इच्छा राहत नाही, मन अतिशय उदासीन असतं, अशी लक्षणं याच्यामध्ये येत असतात. त्याचबरोबर अचानक वजन कमी होणं, शरीर लगेच थकून जाणं, म्हणजे पूर्वी जी कामं आपण एकदम उत्साहात करत होतो आणि सहज करत होतो, आता ती कामं जमायला थोडं कठीण जातं, लगेच थकायला होतं, संपूर्ण शरीर एकदम थकून जातं आणि असं पडून राहावं असं वाटतं. त्याचबरोबर भूक अगदी कमी लागते, भूक अजिबात लागत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कधी कधी पोटामध्ये मळमळतो सुद्धा, काही अन्न खाण्याची इच्छा होत नाही, अन्न द्वेष व्हायला लागतो, जिभेवरती अन्न गेलं की पोटात मळमळतं, असे सुद्धा लक्षणं याच्यामध्ये दिसायला लागतात. आणि सगळ्यात महत्वाचं लक्षण जे आपण लक्ष ठेवणं खूप महत्वाचं असतं ते म्हणजे पुअर पॉश्चर. पॉश्चर म्हणजे काय? आता मी असं सरळ बसलेलो आहे तर असं बसून व्यवस्थित राहणं, मणका एका लाईनीत येणं, आपले जेवढे मणके आहेत त्याच्या एकाच मणक्यावरती लोड न पडणं, अशा प्रकारचं जे पॉश्चर असतं ना आपलं, ते ठेवणं गरजेचं असतं. पण या रुग्णांमध्ये पॉश्चर पूर्णपणे बदलून जातं, म्हणजे मणका व्यवस्थित हलत नाही. जसं की आता ही मान आहे तर मान एकदम स्टीफच होऊन जाते, ती अशी पण होत नाही, अशी पण होत नाही आणि अशी मागे पण जात नाही. झोपताना या रुग्णांना डोक्याखाली उशा ठेवाव्या लागतात, 2-3 उशा ठेवाव्या लागतात, तेव्हा कुठे त्यांचं डोकं टिकतं. जर उशी नसेल तर त्यांचं डोकं जमिनीवर टेकतच नाही. अशा प्रकारचा त्रास या रुग्णांना होत असतो. आता ही झाली कॉमन लक्षणं जी बरेच वेळा दिसतात. पुढची जी लक्षणं आहेत ना ती काही काही रुग्णांमध्ये दिसतात, जसं की डोळ्यांना लालपणा येणे, डोळ्यांमध्ये सूज येणे, त्याला उवायटिस असं म्हणतात. तर डोळ्यामध्ये सूज येणे, डोळे लाल लाल होणे, अशा प्रकारची लक्षणं सुद्धा या त्रासामध्ये दिसत असतात, म्हणजे या आजारामध्ये दिसतात. त्याचबरोबर आतड्यांना सूज येणं हे सुद्धा विकार होतात, म्हणजे पोट फुगणं, काही खाल्लं की लगेच पोट फुगतं, काही खाल्लं की लगेच आपल्याला संडासला जावं लागतं किंवा पोटामध्ये दुखायला लागतं, ऍसिडिटी व्हायला लागते, पोटात मळमळायला लागतं, अशा प्रकारची लक्षणं सुद्धा काही रुग्णांमध्ये ही दिसायला लागतात. तर ही लक्षणं सगळी अशी होतात. ही लक्षणं का होतात? तर हा जो आजार आहे ना, हा आजार एक ऑटोइम्युन डिसीज आहे. आपल्या शरीराच्या ज्या पेशी असतात ना, ज्या शरीराला प्रोटेक्ट करण्यासाठी मदत करत असतात, त्याच प्रोटेक्ट करणाऱ्या ज्या सेल असतात, पेशी असतात, त्या आपल्या शरीराच्या सेल्सला मारायला लागतात आणि त्यामुळे सूज येते. आता हीच क्रिया ज्यावेळेला मणक्यामध्ये होते त्यावेळेला मणका हा अतिशय जास्त प्रमाणामध्ये सुजून जातो आणि तो सुजल्या कारणाने त्याला हील करण्यासाठी तिथे अनेक प्रयत्न शरीराचे चालू असतात. मग या प्रयत्नांमध्ये बरेच वेळेला असं होतं की जो अख्खा मणका असतो ना, त्याचं ऑसिफिकेशन होऊन जातं. ऑसिफिकेशन म्हणजे हाडं जी असतात ती एकमेकांना जोडली जातात आणि त्याच्याने रुग्णाचा पेन, रुग्णाच्या डेली ऍक्टिव्हिटी ह्या सगळ्या प्रकारे हॅम्पर होऊन जातात आणि याचा रुग्णाला प्रचंड प्रमाणामध्ये त्रास होत असतो. आता आपण बघूया याचा उपाय. उपाय जो आहे ना, हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे या आजारामध्ये. आता याचा रक्त तपास आपण ज्यावेळेला करतो त्यावेळेला त्याच्यामध्ये काही गोष्टी येतात, पण त्याच्याने फक्त निदान होण्यासाठी मदत होते. जसं की याच्यामध्ये HLA-B27 नावाची एक जेनेटिक टेस्ट असते. ती टेस्ट जर तुमची पॉझिटिव्ह आली तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा आजार जास्त प्रमाणात होण्याची शक्यता ही जास्त असते. पण ते पॉझिटिव्ह आहे म्हणजे तुम्हाला अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस आहेच आणि होणारच असं काही जरुरी नाही आहे. फक्त एक 7 ते 10% लोकांमध्ये म्हणजे HLA-B27 positive असल्यामध्ये अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस होतो. पण ही लोक थोडीशी जास्त प्रोन असतात त्रास होण्यासाठी. म्हणजे या टेस्टचा फायदा तुम्हाला कधी करायला पाहिजे, जर तुम्हाला अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस असेल, तुमचं जर जेनेटिक्स टेस्ट तुम्ही ही केलेली असेल, HLA-B27 positive असेल, तर तुमच्या मुलांमध्ये सुद्धा तुम्ही करून बघा की त्यांच्यामध्येही पॉझिटिव्ह आहे का. त्यांच्यामध्ये जर पॉझिटिव्ह असेल तर त्यांना लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आत्तापासूनच करायला लावा. त्यांचं लाईफस्टाईल चुकीचं करायला लावू नका. त्यांना चांगलं हेल्दी लाईफ व्हायला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करा, त्यांना पुढे काही होणार नाही. आणि एखाद्या पॅरेंट्सला जर अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस असेल तर त्यांच्या मुलांना पण होईल असं काही जरुरी नाहीये, पण हेल्दी ठेवण्यासाठी मुलांसाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर याची ट्रीटमेंट आपण लक्षात घेऊया. याच्या ट्रीटमेंटमध्ये 3 भाग असतात. सगळ्यात पहिला भाग म्हणजे मेडिसिनचा, दुसरा भाग लाईफस्टाईलचा आणि तिसरा भाग सर्जरीचा. हे जे उपाय मी तुम्हाला तिन्ही सांगतोय हे मॉडर्न सायन्सच्या नुसार असतात. आयुर्वेदानुसार जर तुम्ही बघितलात तर सगळ्यात पहिला जो पार्ट येतो तो असतो लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, म्हणजे आहार आणि व्यायाम. दुसरा जो भाग येतो तो औषधांचा, म्हणजे त्याच्यामध्ये आपण औषधं कशी वापरायची ती. आणि तिसरा जो भाग येतो तो येतो पंचकर्माचा. अशा 3 टप्प्यांमध्ये आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट केली जाते. सगळ्यात पहिला आपण बघूया मॉडर्न सायन्समध्ये याची ट्रीटमेंट, लाईन ऑफ ट्रीटमेंट काय आहे.
याच्यामध्ये NSAID drug म्हणजे जे स्टेरॉइडल ड्रग नाहीयेत, non steroidal anti inflammatory drug, सूज कमी करणारी औषधं, पण ते स्टेरॉइड नाही आहेत. दुसरं औषध याच्यामध्ये स्टेरॉइड वापरले जातात, जसं की कॉर्टिकोस्टेरॉइड वापरले जातात, का तर सूज कमी करायची म्हणून. तिसरं बायोलॉजिकल काही ड्रग्ज असतात, म्हणजे TNF, नंतर IL-7, हे इनहिबिटर म्हणजे जे सूज निर्माण करतात त्यांना थांबवण्याचं काम हे बायोलॉजिकल ड्रग करतात. आणि चौथे ड्रग्ज असतात डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटिक ड्रग्स, म्हणजे जे आजाराला मॉडिफाईड करण्याची अशी औषधं असतात ती असतात. आता ही जी औषधं असतात ना, ही औषधं डॉक्टर वापरताना सुद्धा खूप कमी प्रमाणात वापरतात, जास्त प्रमाणात वापरत नाही. पण एखादा चांगला रुमॅटॉलॉजिस्ट जो असतो तो काय करतो, तो सगळ्यात पहिलं या रुग्णांचं डायग्नोसिस करतो आणि डायग्नोसिस झाल्यानंतर त्यांना लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करायला सांगतो. आता लाईफस्टाईल मॉडिफिकेशन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगतो. जसं की आयुर्वेदामध्ये सगळ्यात पहिलं ह्या ट्रीटमेंट म्हणजे ह्या आजाराचं जर ट्रीटमेंट करायची झाली तर सगळ्यात पहिलं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करावं लागतं. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन कसं करायचं तर आहार आणि विहार आणि निद्रा या तीन गोष्टी, आहार, विहार, निद्रा या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. विहार जो भाग आहे त्याच्यामध्ये व्यायाम हा येतो, तर हे लक्षात ठेवा. तर सगळ्यात पहिलं आहार जो आहे ना तो व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आहारामध्ये काय करायचं असतं की समजा तुम्हाला हा आजार झालेला आहे तर सगळ्यात पहिलं तुम्ही काही गोष्टी नोट करून ठेवायला पाहिजे की कुठले कुठले पदार्थ खाल्ले तर तुम्हाला त्रास होतो, ते पदार्थ पूर्णपणे टाळायचे, कारण ते पदार्थ तुम्ही खाल्लात तर तुमच्या शरीरावरती जी सूज आलेली आहे ती पूर्णपणे वाढणार आणि तुम्हाला त्याचा त्रास होणार, म्हणून ते पदार्थ पहिले टाळायचे. त्यानंतर ज्या पदार्थामध्ये स्टार्च खूप जास्त आहे ते पदार्थ टाळणं, कार्बोहायड्रेट्स खूप जास्त आहे ते पदार्थ टाळणं, त्याचबरोबर म्हणजे खूप कार्बोहायड्रेट असणारे पदार्थ कंप्लीट टाळायचे असं नाही, कमी प्रमाणात तुम्ही नक्कीच घेऊ शकता. प्रोसेस फूड टाळायचं, जंक फूड टाळायचं, मैदा टाळायचा, मैदा सुद्धा हा प्रोसेसच असतो त्याच्यामुळे तो सुद्धा टाळणं गरजेचंच असतं. त्याचबरोबर अति प्रमाणात मांसाहार सेवन करणं टाळायचं. मांसाहार सेवन या आजारामध्ये तुम्ही करू शकता पण एका पर्टिक्युलर स्टेजच्या नंतर केलेलं चांगलं असतं. तर अशा प्रकारे जर तुम्ही आहार ठेवलात तर तुम्हाला निश्चित ह्या आजाराला तुम्हाला फरक पडेल. त्याचबरोबर या आजारामध्ये कुठल्या प्रकारचा आहार घ्यायचा तर हे लक्षात घ्या. सगळ्यात पहिलं म्हणजे हलका आहार घ्यायचा असतो. हलका आहार कसा ओळखायचा? आता मी तुम्हाला एक लंघन म्हणून जे आहे ते मी आतापर्यंतच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच आलेलो आहे, पण या आजारामध्ये थोडं वेगळ्या पद्धतीमध्ये बघावं लागतं. आपल्याला माहीत असलेला हलका आहार आपण घ्यायचाच आहे, पण त्याबरोबर आपल्याला कुठला पदार्थ पचतोय हे आपल्याला पहिलं शोधून काढायला पाहिजे. आता भात हा हलका पदार्थ आहे, पण बऱ्याच जणांना भात खाल्ला तर त्रास होतो. मूग डाळ ही हलकी आहे पचायला, पण बऱ्याच जणांना मूग खाल्ला तरी त्रास होतो. म्हणून मग त्या रुग्णांनी पहिलं लिहून काढायचं, नोट करून ठेवायचं की कुठले पदार्थ मला पचतायत आणि तेवढेच पदार्थ सुरुवातीला खायचे. मग हळूहळू न पचणारे पदार्थ आपण त्याच्यामध्ये एंट्री करू शकतो. तर अशा प्रकारे हे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन पहिलं डाईटवर होतं. त्याचबरोबर या रुग्णांची जर कधी नाईट ड्युटी असेल तर नाईट ड्युटी यांनी स्ट्रिक्टली अवॉइड करावी. रात्री जागरण चुकूनही करू नये. रात्री जितकं लवकर झोपता येईल तेवढं झोपावं आणि झोप पूर्ण घ्यावी. त्यानंतर येतो व्यायाम. सगळ्यात चांगली ट्रीटमेंट या आजारासाठी कुठली असेल तर व्यायाम. व्यायाम कोणता करायचा तर मणक्याची फ्लेक्झिबिलिटी मेंटेन होण्यासाठी जे व्यायाम करता येतील ते सगळे व्यायाम तुम्ही या आजारामध्ये करू शकता. कारण ते व्यायाम जर तुम्ही केले तर तुमचा मणका फ्यूज होणार नाही, तुमच्या मणक्यांची जी हाडं आहेत ती जोडली जाणार नाही आणि तुमचा मणका स्वस्थ राहील. अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस हा जो आजार आहे हा एक प्रोग्रेसिव्ह डिसीज आहे. हा हळूहळू हळूहळू करत वाढत वाढत जातो. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट यामध्ये काय आहे माहिती आहे का तुम्हाला, की हा जे प्रोग्रेशन हे जे होत असतं ना, हे आपण अतिशय चांगल्या प्रकारे थांबवू शकतो, रोखू शकतो आणि ते प्रोग्रेशन होण्यापासून आपण सहज जर थांबवलं तर आपल्याला पुढे जाऊन काही त्रास होणार नाही. माझ्याकडे अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिसची एक रुग्ण होती जिचं वय फक्त 14 वर्ष होतं आणि तिला अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस डायग्नोज झाला होता. त्या मुलीला अक्षरशः तिच्या पॅरेंट्सने उचलून आणलं होतं. तिचं जे लाईफस्टाईल होतं ते असं होतं की रात्री जागरण करणं, रात्री जागी असल्या कारणाने त्यावेळेला काहीतरी खाणं. मग ती काय खायची तर मॅगी आणि चीज खायची किंवा आणखीन काही असे वेगळे पदार्थ खायची. तर अशा वेळेला तिला त्याच्याने त्रास व्हायला लागला आणि दिवस सकाळी उठल्याच्या नंतर ती झोपायची, कधी कधी तिची झोप सुद्धा पूर्ण होत नाही. तर अशा प्रकारच्या लाईफस्टाईलमुळे तिला त्रास व्हायला लागला आणि तिची लाईफस्टाईल जशी आम्ही सुधरवली तसं तिला बरं वाटलं, तिला काही त्रास झाला नाही आणि नंतर हळूहळू ती रिकवर होत गेली. आज जवळजवळ 7 ते 8 वर्ष झाले आहेत, तिला कसलाही प्रकारचा त्रास नाही आहे. मध्ये मध्ये थोडा थोडा हा त्रास होत असतो, पण बऱ्यापैकी ती त्या त्रासापासून मोकळी. तिचा मणका अजून चांगला आहे एवढ्या वर्षामध्ये, का तर तिने लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलं म्हणून. तर हे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन खूप महत्वाचं असतं. त्यानंतर येतं आयुर्वेदामध्ये औषधं. औषधांमध्ये आयुर्वेदिक औषधं जी असतात त्याचा या आजारामध्ये बऱ्यापैकी फायदा होतो. कुठल्या प्रकारची औषधं याच्यामध्ये वापरायची असतात तर सगळ्यात पहिलं म्हणजे आतड्यांची ताकद कशी वाढेल, पचन चांगलं कसं होईल, भूक चांगली कशी लागेल आणि पोट साफ कसं होईल.
ह्या सगळ्या ज्या क्रिया आहेत, म्हणजे अन्न आपण खाल्लं, पोटामध्ये गेलं, ते पचलं, पचल्याच्या नंतर ते पुढे गेलं, त्याचा आहार रस बनला, आहार रस ॲब्झॉर्ब झाला आणि पुढे त्याचा चोथा पुढे गेला आणि ते मलावाटे बाहेर निघून गेला. ही सगळी क्रिया चांगलं करण्यासाठी सगळ्यात पहिलं आयुर्वेदिक औषधं, अशा प्रकारची आयुर्वेदिक औषधं वापरायला लागतात. का? तर शरीराचं पोषण योग्य प्रकारे व्हावं म्हणून आपली अन्न व संस्था चांगली असणं महत्वाचं असतं. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अशी प्रकारची औषधं वापरायला लागतात जी सूज कमी करतील. सूज कमी करणारी औषधं आयुर्वेदामध्ये जी असतात ती वापरली जातात आणि त्याचबरोबर यामध्ये पुढे या हाडांची ताकद वाढवण्यासाठी जी औषधं असतात ती वापरायला लागतात. हे सगळ्या औषधांचं कॉम्बिनेशन जर केलं तर आयुर्वेदिक ट्रीटमेंट यशस्वी होण्याची शक्यता असते. आता असं समजू नका की आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट घेतलं म्हणजे कायमचं बरा होणार हा त्रास. हा आजार कायमचा बरा होणं खरंच कठीण असतं. मी अनेक रुग्ण पाहिलेले आहेत, त्या अनुभवावरून सांगतोय. कदाचित इतर आयुर्वेदिक डॉक्टरांचा अनुभव वेगळा असेल, पण माझा अनुभव हा आहे की ह्या आजारामध्ये आपण बऱ्यापैकी या आजाराला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो, तेही कुठलीही टॉक्सिक औषधं न घेता आणि चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये ठेवता येतं. म्हणजे तुम्हाला वर्षभर काही त्रास होणार नाही, दुखणं होणार नाही. जर अर्ली स्टेजमध्ये आलेला असाल तर याच्यातून बऱ्यापैकी बाहेर निघता येतं, पण अर्ली स्टेज नसेल, बरेच दिवस झाले असतील तर याला आणखीन वाढणार नाही याची काळजी घेणं महत्वाचं असतं. हे लक्षात ठेवा. बऱ्याच वेळेला मी बघितलेलं आहे की रुग्ण अशा अपेक्षेने जातो की मला हा आजार पूर्णपणे माझी सुटका होईल, माझा आजार पूर्ण बरा होईल. तसं होऊ शकतं, पण ते अर्ली स्टेजमध्ये. आजार खूप वाढत गेला की त्याच्यानंतर एकच आपला उद्देश असला पाहिजे की आपल्याला दुखणं नाही झालं पाहिजे. आपल्याला दुखणं कसल्या प्रकारचं नको, आपल्याला कसला त्रास नको, मानसिकरित्या आपण स्वस्थ असायला पाहिजे, उत्साह असला पाहिजे आणि आपण आत्ता जी आपली कंडिशन आहे त्याच्यापेक्षा आणखीन एक 70-80% आपल्याला बरं वाटलेलं आहे. अशा प्रकारची ट्रीटमेंट करण्याचा जर आपण प्रयत्न केला तर तो नक्कीच यशस्वी होतो. त्याचबरोबर तिसरा जो भाग आहे ट्रीटमेंटचा तो हा आहे पंचकर्माचा. अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस जे पेशंट असतात ना, त्यांनी काही दिवस आपल्या आतड्यांची ताकद वाढवण्यासाठी उपाय घेतले आणि सिम्पटम्स कमी झाले, लक्षणं कमी झाले की ताबडतोब पंचकर्म जर करून घेतलं तर त्यांना लाईफ टाईम फरक पडण्याची शक्यता असते आणि त्यांना फायदा होतो. हे दरवर्षी जर ते पंचकर्म घेत गेले तर शरीराची शुद्धी व्यवस्थित होत राहते, जी सूज वाढत असते ती कमी व्हायला मदत होते आणि हा रुग्ण जो आजारी आहे अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिसने, जो प्रोग्रेसिव्ह डिसीज आहे, जो हळूहळू वाढत जातो, त्या वाढण्याच्या गतीला आपण या पंचकर्माने थांबवू शकतो आणि त्याला मागे आणू शकतो. तर अशा प्रकारे याची ट्रीटमेंट आपल्याला करणं गरजेचं असतं. अँकिलोझिंग स्पॉन्डिलोसिस हा खूप मोठा विषय आहे. हा 10 मिनिटांमध्ये 15 मिनिटांमध्ये समजवणं थोडं कठीण आहे, पण थोडक्यात मी तुम्हाला आज हा विषय समजवलेला आहे. तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर आम्हाला नक्की विचारा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.